पालघरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भविष्य अडचणीत. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजकीय भविष्य अडचणीत येईल अशा प्रकारच्या रणनीतीच्या हालचाली अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुरू आहेत. कमलाकर धूम यांनी जव्हार, विक्रमगड, मोखाडा, तलासरी, डहाणू, वाडा या तालुक्यातील गाव, वाडी, वस्तीवरील गोपनीय दौरे केले असून त्यांच्या पुढच्या बैठकांचे नियोजन सुरू आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लवकरच नियोजनपूर्वक पक्ष सदस्य नोंदणी करून पक्षाचं संघटनात्मक सामर्थ्य सिद्ध करण्यात येईल अशी भूमिका अजित पवार यांच्या पक्षाचे तरुण तडफदार नेते कमलाकर धूम यांनी मांडली. अशा एकूण परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा पक्ष यांच्यात मोठा संघर्ष होऊन कोणता पक्ष आपला प्रभाव सिद्ध करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावरील सविस्तर तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे सध्या एक जिल्हा परिषद सदस्य आहे. उर्वरित तीन सदस्य हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत. शीतल धोडी यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून जिंकून आणण्यात सुहास संखे यांचे मोठे योगदान आहे. दामू शिंगडा यांचे खरे राजकीय वारसदार म्हणून अक्षता चौधरी यांची ओळख आहे. त्यामुळे अक्षता चौधरी या स्वतःच्या ताकदीवर राष्ट्रवादी काँग्रेसमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून जिंकून आल्या आहेत. काशीनाथ चौधरी हे स्वबळावर जिल्हा परिषद सदस्य म्हणून जिंकून आलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या या तीन सदस्यांपैकी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कायदेशीर कारवाईच्या प्रक्रियेनंतर कोणते सदस्य कोणत्या पक्षाकडे जातात हे पाहणे आता निर्णायक ठरणार आहे. अजित पवार यांच्या पक्षाची ताकद सर्वात अधिक असेल आणि palghar ग्रामीणमध्ये दोन विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पक्षाचे आमदार जिंकून येतील असा दावा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कमलाकर धूम यांनी केला आहे. निलेश सांबरे यांच्याबाबत त्यांना राष्ट्रवादीत जबाबदारीचं पद दिलं तर ते पक्षाचा गैरवापर करतील अशी बोंबाबोंब करून वरिष्ठांची दिशाभूल करण्यात आली. परंतु निलेश सांबरे यांनी राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींबाबत मैत्रीची भूमिका ठेवून स्वतंत्र वाटचाल सुरू केली. त्याच निलेश सांबरेंभोवती आता चार लोकसभा मतदारसंघाचे राजकारण फिरत आहे. निलेश सांबरे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे palghar जिल्ह्याचे अध्यक्ष असते तर palghar लोकसभेचा आणि भिवंडी लोकसभेचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा जिंकून आला असता. शिवाय विधानसभेत चार ते पाच आमदारही निवडून आले असते. परंतु निलेश सांबरेंच्या विरोधातील फाजील प्रचाराला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते त्यावेळी बळी पडले आणि आज त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे palghar जिल्ह्यातील अस्तित्व आता अडचणीत आले आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विक्रमगड विधानसभा मतदारसंघातील आमदारकीसाठी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी यांचा आमदारकीसाठीचा मार्ग राजकीय पटलावर रोखून धरला जात होता. डहाणू विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष काशीनाथ चौधरी यांच्यापासून बाधित होऊ नये म्हणून काशीनाथ चौधरींना वेळोवेळी मर्यादित राजकारणात अडवून ठेवले जात होते. परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भरारी घेतली तर अल्पशः परंतु प्रभावी पक्ष संघटनात्मक बळावर राष्ट्रवादी काँग्रेसमधून आमदार होण्याची शक्यता आहे. कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत शिवसेना शिंदे गट आणि भाजपचं राजकीय बळ आहे. जर काशीनाथ चौधरी यांनी कायदेशीर कारवाईच्या निमित्ताने अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर काशीनाथ चौधरी यांना एकाच वेळी डहाणू आणि palghar या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या उमेदवारीची संधी प्राप्त होणार आहे. डहाणू तालुका अध्यक्ष म्हणून त्यांचे कामकाज संपूर्ण जिल्ह्यात प्रभावी आहे. जिल्हाध्यक्ष पदाच्या क्षमतेचा नेता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने प्रदीर्घ काळ अडगळीत नियोजनपूर्वक ठेवला. विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे राजकारण काशीनाथ चौधरी यांच्यासाठी कायम मारक राहिलं, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटचालीमुळे काशीनाथ चौधरी यांना नव्याने मोठी राजकीय संधी निर्माण झालेली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.